मनसेचे विधानसभेसाठी दोन उमेदवार जाहीर. शिवडी मतदारसंघातून बाळा नांदगावकर तर पंढरपुरातून दिलीप धोत्रे यांच्या नावाची घोषणा. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024साठी मनसेने दोन उमेदवारांची घोषणा केली आहे. मनसे अध्यक्ष rajthackeray आज सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यावेळी rajthackeray यांनी मनसेचे विधानसभा निवडणुकीसाठी दोन उमेदवार जाहीर केले. याबाबत मनसेने पत्रक प्रसिद्ध केलं आहे. मनसेनं दक्षिण मुंबईतील शिवडी विधानसभेसाठी पक्षाचा निष्ठावंत चेहरा बाळा नांदगावकर यांना मैदानात उतरवण्याचा निर्णय rajthackeray यांनी घेतला आहे. तर दुसरीकडे पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून दिलीप धोत्रे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. सध्या शिवडी विधानसभेत शिवसेना ठाकरे गटाचे अजय चौधरी तर पंढरपूर विधानसभा मतदारसंघात भाजपचे समाधान आवताडे विद्यमान आमदार आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.